फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत भरली भेंडी कशी बनवायची त्याची रेसिपी. रेसिपीला सुरुवात करूया. भरली भेंडी बनवण्यासाठी अगदी कोवळी आणि छोटी भेंडी बाजारातून विकत आणायची. भेंडी स्वच्छ धुवून सुती कापडाने पुसून घेतली आहे. चांगली सुती कापडाने पुसून घ्यायची. ह्यामध्ये पाण्याचा काहीच अंश शिल्लक राहायला नको. भेंडी आता कट करून घेऊया. डोक्याचा आणि खालचा भाग काढून घ्यायचा आणि भेंडीच्या पोटामध्ये छेद करायचा अशा प्रकारे. तर इथे पहा, सर्व भेंडी मी अशा प्रकारेच कट करून घेतली आहे. खालून वरून आणि पोटामध्ये छेद केला आहे. आता आपण भेंडीसाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. एका मिक्सर पॉटमध्ये मी घालते भाजलेले शेंगदाणे. जेवढा मसाला बनवायचा त्या अंदाजाने पहिले आपण शेंगदाण्याचा कूट बनवून घेऊया. तर शेंगदाणे इथे तुम्ही आबडधोबड वाटले तरी चालेल. शेंगदाण्याचा इथे एकदम मी बारीक कूट केला आहे. आलं लसूण पेस्ट घालायची याच्यामध्ये एक चमचा. जर आलं लसूण पेस्ट नसेल तर लसणाच्या पाकळ्या घातल्या तरी चालेल. त्यानंतर ह्यामध्ये आपण घालूया पाव चमचा हळद, दीड चमचा लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडरचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर घालायचे एक चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. मसाल्याला अधिकच चव येण्यासाठी ह्यामध्ये घालायचे एक चमचा जिरे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि ह्याचे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. बारीक केल्यानंतर पहा, अशा प्रकारे मसाला तयार झाला आहे. एका प्लेटमध्ये मसाला काढून घेऊयात. हा स्वच्छ धुवून मसाला मिक्स करून घ्यायचा. आता आपण हा भेंडीमध्ये भरायला घेऊया. भेंडीच्या पोटामध्ये भरपूर असा मसाला भरून घ्यायचा, जसे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय त्याप्रमाणे. अशा प्रकारेच आपण सर्व भेंडीमध्ये मसाला भरून घेऊयात. अशा प्रकारे छोटी आणि कोवळी भेंडी असल्यास भेंडी ही लवकर शिजते, त्यामुळे कोवळी आणि छोटीच भेंडी यासाठी वापरायची. सर्व भेंडी भरून एवढा मसाला उरला आहे, हा आपण भाजी करताना वापरणार आहोत. लगेचच आता आपण भरली भेंडीची भाजी बनवायला घेऊया. कढई ठेवली आहे गॅसवर, त्यामध्ये घालायचे दोन ते अडीच चमचे तेल. वाफेवरच्या भाज्या बनवताना शक्यतो जाड बुडाच्या कढईचा वापर करायचा, जेणेकरून भाज्या ह्या करपणार नाहीत. यानंतर ह्यामध्ये घालूया एक चमचा जिरे. जिरे छान फुलले की ह्यामध्ये घालूया कढीपत्ता. कढीपत्ताची पाने ही तोडून घालायची, जेणेकरून ह्याचा स्वाद हा भाजीमध्ये उतरेल. कढीपत्ता छान तडतडला की गॅस मंद आचेवर करून ह्यामध्ये घालायची भेंडी आणि उरलेला मसाला. मंद गॅसवरच उलाटणीने छान परतून घ्यायचं. नंतर आपण याची वाफ काढून घेणार आहोत. त्यासाठी यावर आपण एक प्लेट किंवा अशा प्रकारे जर तुमच्याकडे झाकण असेल तर तुम्ही यावर ठेवू शकता. पाच पाच मिनिटाने आपण हे झाकण काढून भेंडी परतून घेणार आहोत, जेणेकरून ही खालून अजिबातच लागणार नाही.
पाच मिनिटांनी झाकण काढून भेंडी छान परतून घ्यायची. परत यावर आपण झाकण ठेवून देऊया. वाफेवरच्या भाज्या नेहमी मंद गॅसवरच वाफवून घ्यायच्या. परत झाकण काढून आपण भेंडी हलवून घेऊया. भेंडी चेक करूया इथे आपण शिजली आहे का नाही. तर पहा, छान प्रकारे भेंडी शिजली आहे. गॅस बंद करायचा आता. आपली भरली भेंडी तयार आहे. अशा प्रकारे तुम्ही भरली भेंडी नक्कीच बनवून पहा. भेंडी ही एका प्लेटमध्ये मी काढून घेते. अशा पद्धतीने साधी सोपी भरली भेंडी तुम्ही नक्कीच बनवून पहा. कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या.